आज या ठिकाणी माननीय तहसील कार्यालय ऑफिसच्या बाहेर आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक जे माण तालुक्यातील काही भागातून आलेत आणि आमचे स्नेही वीरभद्र कावडे शिखर शिंगणापूरचे, तसेच संभाजी बापू लोखंडे, वास्तविक पाहता या ज्या नवीन नवीन पद्धती सरकार चालू करते की ऑनलाईनचा जी पद्धत आहे ती पहिलं जसं बँकेत ज्येष्ठ नागरिकांचं पैसे येत होतं, संजय गांधीचं पैसे येत होतं, त्याच बँकेत ते खातं ठेवायला पाहिजे. बँकेत पैसे विसराय गेलं की पोस्टात गेले, पोस्टाने सांगायचं अकलूजच्या रत्नाकर बँकेत गेले. या अशी जे पद्धती आहे त्या नाही, ह्याच्यामुळे काय झाले, सर्वसामान्य अशिक्षित ग्रामीण भागातील लोक आहेत, या लोकांना काही समजून येत नाही, नेमके त्यांचे पैसे औषधोपचाराला त्यांना भेटत नाहीत, वेळेत पैसे मिळत नाहीत, अशी त्रेधा उडालेली आहे. तर माझी प्रशासनाला एक विनंती राहील की या लाडक्या बहिणीपेक्षा त्या म्हाताऱ्या माणसाचा आशीर्वाद चांगल्या पद्धतीनं घ्या. त्या वृद्ध माणसाला तिकडं तिकडं ऑफिस कार्यालय असं सारखं हेलपाटं मारायला लावू नका आणि जेवढं सुलभ पद्धत करता येईल तेवढी सोपी पद्धत करावी अशी मी शासनाला विनंती करतो.
आज या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये बऱ्याच वयस्कर महिला आलेल्या आहेत आणि त्यांना शासनाकडून जे श्रावणबाळ किंवा संजय गांधीचे जे पैसे मिळत होते ते डायरेक्ट बँकेच्या खात्यात जमा होत होते आणि आता शासनाने ऑनलाईन पद्धत केल्यामुळे या महिलांना औषध उपचाराची फार प्रचंड गरज आहे पैशाची आणि ते पैसे यांना मिळत नाहीत, बऱ्याच बँकेच्या अकाउंटमध्ये जात नाहीत, त्यामुळे इतका त्रास होतोय. तर शासनाला आमची नम्र विनंती आहे की आपण जी पहिली पद्धत होती त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होईल आणि या त्यांना उपचारासाठी आणि जगण्यासाठी ती उपयोगी पडावे यासाठी शासनाने त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करावेत. लवकरात लवकर याविषयी निर्णय घ्यावा, नंतर न घेतल्यास सर्व सामाजिक कार्यकर्ते राहून आंदोलन केलं जाईल.
आज या ठिकाणी गोरगरीब वयस्कर मंडळी जी आहे, या वयस्कर मंडळीची फार भयंकर सशी उलपट चालू आहे. 6-6 महिन्याला हे सरकार नियम बदलतंय, वेगवेगळी कागद गोळा करायला लागते, ती कागद काय सुखानं भेटत नाही, ती जागोजाग पैसे द्यावं लागतायत आणि ह्या म्हाताऱ्या लोकांना आजारपणासाठी जी काय लागणारे पैसे आहेत ते वेळेवर मिळत नाहीत. चार चार हेलपाटा तहसील कार्यालयाला घातलं तरी सुद्धा लोकांची कामं होत नाही. स्वतः माझं एक वर्ष संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मला मिळाले 1300 रुपये. अहो 1300 रुपये मला कसे मिळतात? तर ते म्हणले केंद्राचे बाकीचे मिळतात वरचे. अहो केंद्राचे कधी मिळायचे? वर्ष झालं.
एक तर महागाईनं कळस घातलेला आहे आणि त्यात ही तिरदा तिरपट जर ज्येष्ठ नागरिकांची होत असेल, त्यांना वेळेत पैसे मिळत नसतील तर ते सुद्धा म्हणजे चुकीचं आहे खरं. आणि एकदमच तुम्ही अचानक वेगवेगळे वेगवेगळे नियम जे काढताय ते 3 वर्षातच एकदा कागदपत्र घ्या ना, मिनिमम 3 वर्ष. तुम्ही 3 वर्षात 50 हेलपाट एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला घालायला लावताय, ते माझ्या मते चुकीचं आहे. तर हे साफसुथरीपणा आणि सोपी पद्धत नियमावली करा. ज्येष्ठ नागरिक ग्रामीण भागातले आहेत, त्यांना काही समजत नाही, अंगठा बहादूर असतात, कुठल्या बँकेत जायचं, कुठल्या पोस्टात पैसे गेलेत, कुठल्या इतर बँकेत गेले हे काही समजत नाही. तर शासनानं माझी प्रशासनाला, जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा विनंती आहे की पद्धत जेवढी सोपी करता येईल. पहिलं जसं DCC बँकेत, सातारा मध्यवर्ती बँकेत पैसे येत होते, सगळ्यांच्या अकाउंटला व्यवस्थित येत होते, त्या पद्धतीनं हे व्हावं. आणि ज्यांचे आधार कार्ड अपडेट आहेत किंवा बँकेला लिंक नाहीत, तसं एक कार्यशाळा भरवाव्या त्या आणि ते आधार कार्ड अपडेट करण्याबद्दल मुदत वाढवून द्यावी आणि एकच बँक ठेवावी, वन बँक वन कस्टमर असं पद्धत करावी. इतर बँकेत कुठं हेलपाट मारायचं त्यांना पोस्टाकडे वगैरे जाण्यात येऊ नये.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.